2024 महाशिवरात्र. महाशिवरात्र ही 8 तारखेला आहे का 9 तारखेला आहे, आपण ही कोणत्या दिवशी करायची याविषयीची माहिती मी तुम्हाला माझ्या महाशिवरात्र या व्हिडिओमध्ये देणार आहे. महाशिवरात्र महाशिवरात्र हे 8 तारखेला आहे का 9 तारखेला? मार्चमध्ये येणारी जी महाशिवरात्र आहे 2024ला, ती शुक्रवारी 8 तारखेला आहे का शनिवारी 9 तारखेला? तर महाशिवरात्र ही पंचांगनुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला 8 मार्च रोजी रात्री 9 वाजून 47 मिनिटांनी महाशिवरात्र सुरू होते. ती दुसऱ्या दिवशी 9 मार्च रोजी संध्याकाळी 6 वाजून 17 मिनिटांनी समाप्त होते. तर आपण कोणत्या दिवशी महाशिवरात्रीचं व्रत उपवास करायचा त्याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये देवांचे देव महादेव यांना विशेष महत्त्व आहे. श्री महादेवांना महाशिवरात्री समर्पित असते. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील प्रमुख सण आहे. धार्मिक मान्यतेनुसार याच दिवशी शिव आणि पार्वती माता यांचा विवाह झाला होता. महाशिवरात्रीला शिवशंकरांचा आणि माता पार्वतींचा विवाह झाला होता. तो रात्री 12 वाजता झाला होता. म्हणून महाशिवरात्री तिथी ही 8 तारखेला 12 वाजता आहे का 9 तारखेला 12 वाजता आहे हे आपल्याला पाहायचं आहे. आणि त्यानुसार आपण 8 तारखेला महाशिवरात्र करायची का 9 तारखेला महाशिवरात्र करायची हे आपण पाहणार आहोत. पृथ्वीवरील सर्व शिवलिंगामध्ये महादेवाचा वास असतो असे म्हणतात. महाशिवरात्रीच्या दिवशी केलेली शिवपूजेने अनेक पटीने फळ प्राप्त होते. या दिवशी शिवभक्त शिवलिंगाचा अभिषेक करतात. काही लोक या दिवशी व्रत देखील करतात. मात्र यंदा महाशिवरात्रीच्या व्रताचे तिथीबद्दल लोकांच्या मनामध्ये संभ्रम असल्यामुळे आपण महाशिवरात्रीची पूजा ही व्रत उपवास कधी करायचा, तर 8 तारखेला मार्च 2024 शुक्रवारी 8 तारखेला महाशिवरात्रीचे व्रत पाळण्यात येईल. तर ते का पाळण्यात येईल 8 तारखेला? तर त्यानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांच्या पूजेचा मुहूर्त संध्याकाळी 6 वाजून 25 मिनिटे ते 9 वाजून 28 मिनिटापर्यंत आहे. याशिवाय 4 प्रहराचा शुभ काळ देखील जाणून घ्यावा. आता जे 4 प्रहर आहेत महाशिवरात्रीला येणारे 4 प्रहर, महाशिवरात्रीचे 4 प्रहराचा मुहूर्त आहे. रात्रीचा जो पहिला प्रहर आहे तो 8 तारखेला सायंकाळी 6 वाजून 25 मिनिटं ते रात्री 9 वाजून 28 मिनिटापर्यंत आहे. 8 तारखेला म्हणजे 8 तारीख त्या दिवशी आपल्याला संध्याकाळी पूजा करायची आहे 6 वाजून 25 मिनिटं ते 9 वाजून 28 मिनिटापर्यंत. रात्रीचा जो दुसरा प्रहर आहे तो दुसरा प्रहर जो आहे तो 9 वाजून 28 मिनिटं ते रात्री 12 वाजून 31 मिनिटापर्यंत, म्हणजे 12च्या पुढं 9 तारीख सुरू झाली. त्यामुळं आपण ज्या दिवशी रात्री महाशिवरात्र आहे त्या दिवशीचा प्रहर आपण त्या दिवशी जे आपण महाशिवरात्र धरायची असते आणि त्या दिवशीचीच महाशिवरात्रीचा उपवास करायचा असतो. त्या दिवशी रात्री महाशिवरात्रीला शिव आणि पार्वती मातेचं लग्न 12 वाजता असतं. तर निश्चित काल जो आहे तो निश्चित कालमध्ये उत्तर रात्री 12 वाजून 25 मिनिटं ते उत्तर रात्री 1 वाजून 13 मिनिटापर्यंत आपण महाशिवरात्रीचं व्रत, उपवास आणि महाशिवरात्रीची जी पूजा आहे ती आपण करायची आहे. त्याचा चौथा प्रहर आहे, चौथा प्रहर हा पहाटे 3 वाजून 34 मिनिटं ते 6 वाजून 37 मिनिटापर्यंत आहे. म्हणजे हा जो चौथा प्रहर आहे तो 9 तारखेला आला आणि निश्चित काल जो असतो तो त्या दिवशीच म्हणजे रात्री 8 तारखेला रात्री 12 वाजता जो तुम्ही निश्चित काल करू शकता. उत्तर रात्री 12 वाजून 25 मिनिटं ते उत्तर रात्री 1 वाजून 13 मिनिटापर्यंत आपण महाशिवरात्रीचं जे व्रत आहे त्याचा उपवास, तुम्ही त्या दिवशीची पूजा, श्री महादेवांना अभिषेक हे तुम्हाला जे करायचं आहे रात्री 12 वाजता ते तुम्ही 8 तारखेलाच करायचं आहे. 9 तारखेला सायंकाळी 6 वाजून 17 मिनिटापासून 18 मिनिटापासून अमावस्या तिथी सुरू होते. त्यामुळं त्याच्या आतमध्ये आपल्याला हे सगळं करायचं आहे. शुक्रवारी रात्री 8 तारखेला 12 वाजून 25 मिनिटांनी आपण पूजा ही महादेवाची पूजा करायचं आहे, अभिषेक करायचा आहे. आणि 9 तारखेला आपण ह्या उपवासाची पारणं जे आहे म्हणजे उपवास आपण ह्या महाशिवरात्र असते ते सोडवायचा नसतो, तो पूर्ण दिवसभर उपवास पाळायचा असतो. आणि संध्याकाळ दुसऱ्या दिवशी सकाळी आपण 9 तारखेला 6 वाजून 37 मिनिटं ते 3 वाजून 28 मिनिटापर्यंत व्रताचा पारणा करायचा आहे. म्हणजे महाशिवरात्रीचं जे व्रत आपण केलेलं आहे ते दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजून 37 मिनिटांनी म्हणजे 9 तारखेला हे आपण उपवास सोडवायचा आहे. त्याला व्रताचा पारणा असं, पारण असं म्हटलं जातं. तर ते आपण सकाळी 6 वाजून 37 मिनटं ते दुपारी 3 वाजून 28 मिनिटापर्यंत आपण हे करायचं आहे. अशा पद्धतीने आपण महाशिवरात्रीचं जे व्रत आहे, उपवास आहे, त्याची जी पूजा आहे, अभिषेक आहे, ते 8 तारखेला रात्री 12 वाजता, 12च्या पुढे रात्री 8 तारखेला मध्यरात्री आपण 12 वाजून 25 मिनिटं ते उत्तर रात्री 1 वाजून 13 मिनिटापर्यंत आपण ही जी महाशिवरात्रीची पूजा आहे ती आपण करायची आहे. त्यामुळं 9 तारखेला पारणा करा आणि 8 तारखेला आपण उपवास दिवसभर धरायचा आहे. महाशिवरात्रीचं सकाळी दिवस उगवल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा म्हणजे पूर्ण रात्रभर उपवास आहे आणि तो सकाळी आपण पारणा करायचा आहे. अशा प्रकारे आपण 8 तारखेलाच ह्या महाशिवरात्रीचं व्रत उपवास करून शिवशंकरांना प्रसन्न करून घ्या आणि शिवशंकर आणि माता पार्वती यांचा विवाह आपण रात्री 12च्या पुढे सांगितलेल्या मुहूर्तावर लावून आपण त्यांना प्रसन्न करून घ्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री उमा महेश्वराय नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.